स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये हे जर 9 किडे तुमच्या घरात येत असतील तर त्याचं शुभ आणि अशुभ काय संकेत आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. काही विशिष्ट प्राणी किंवा जीव जर तुमच्या घरात दिसायला लागले किंवा त्यांनी घराच्या आसपास आपले वास्तव केले तर हे लक्ष्मी मातेचे कृपादृष्टीचे लक्षण मानले जाते. हे प्राणी त्या घरातच येतात जिथे लक्ष्मी मातेचा आशीर्वाद असतो. अशा घरात आनंद, सुख, समृद्धी आणि सौभाग्य नांदायला लागतं. ते 10 प्राणी कोणते शुभ मानले जाते ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या प्राण्यापैकी काही देवदेवतांचे वाहन म्हणूनही ओळखले जाते, जसे की भगवान विष्णूंचे वाहन गरुड, भगवान शिवांचे वाहन नंदी आणि त्यांचे पुत्र कार्तिकेचे वाहन मोर. त्यामुळे हे प्राणी केवळ सामान्य नसून आध्यात्मिक दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे मानले जाते. प्रत्येकाला या प्राण्यांची ओळख असणे आवश्यक आहे, कारण जर हे प्राणी तुमच्या घरात आले आणि अनावश्यक किंवा चुकून तुम्ही त्यांना हानी पोहोचवली किंवा मारले तर यामुळे लक्ष्मी माता रुष्ट होऊ शकतात आणि त्याचा परिणाम तुमच्या जीवनात अडथळे व संकटाच्या स्वरूपात होऊ शकतो. तुमच्या घरात हे शुभ प्राणी येत असतील तर समजून घ्या, तुमचे भाग्य उजळणार आहे, सर्व अडचणी दूर होतील. घुस तुम्ही अनेक वेळा पाहिली असेल. ती सामान्यतः रात्री दिसते, पण कधी कधी दिवसा देखील घरात दिसते. ती उंदरासारखी दिसते, पण तिचे नाक लांबट असते. जर घुस वारंवार तुमच्या घरात दिसत असेल तर हे फारच शुभ मानले जाते. असे मानले जाते की ज्या घरात घुस येते तिथे लक्ष्मी मातेचा वास असतो. हा प्राणी सुख शांती घेऊन जातो, तर ती व्यक्ती जीवनात मोठी प्रगती करते. तिच्या यशामध्ये कोणतीही अडथळा येत नाही. घुस येणं म्हणजे त्या घराचे नशीब पालटणं, जीवनात आनंद व भरभराट येणार हे संकेत आहे. उंदीर. उंदीर घरात दिसणं ही एक अशुभ गोष्ट मानली जाते. घरात उंदीर असणं हे दरिद्रतेचे व दुःखाचे लक्षण असते. जर तुमच्या घरात उंदीर दिसत असेल तर समजा की नकारात्मक ऊर्जा सक्रिय झाली आहे. उंदीर मारू नये, कारण तो गणपती बाप्पाचा वाहन आहे. त्याला मारल्यास पाप लागते, मात्र त्याला घरातून शक्य तितक्या लवकर हुसकावून लावणे आवश्यक आहे, कारण घरात उंदीर राहिल्यास तिथं आजारपण, क्लेश, गरिबी आणि मनस्ताप कायम राहतो.
तिसरं आहे मधमाशी. मधमाशी हे अशुभ मानलं जातं. जर तुमच्या घरात किंवा घराजवळ मधमाशीने पोळ बांधलं असेल तर ते अशुभ मानलं जातं. अशा घरात सतत काही ना काही अडचणी राहतात. मधमाशांच्या पोळ्यामध्ये असलेले असंख्य छिद्राप्रमाणे त्या घरातील लोकांच्या नशिबात सुद्धा त्रास व अपयशाचे छिद्र तयार होतात. लहान मुलांसाठी ही मधमाशा धोकादायक ठरू शकतात, त्यामुळे त्यांना घरात पोळ बांधू देऊ नका. जर मधमाशांची पोळी दिसेल तर शक्य तितक्या लवकर ते काढण्याचा प्रयत्न करा, अन्यथा घरात दुःख आणि संकट वाढतात. चौथं आहे फुलपाखरू. रंगबिरंगी, विशेषतः सोनेरी किंवा आकर्षक फुलपाखरू घरात दिसणे अत्यंत शुभ मानले जाते. तसेच फुलपाखरू दिसल्यास समजा की तुमच्या जीवनात रंग, आनंद आणि सकारात्मकतेचा प्रवेश होतो. वास्तुशास्त्रात याचा उल्लेख आहे. फुलपाखरू ज्या घरात येते तिथे लक्ष्मी मातेची कृपा होते आणि त्या घरात धनसंपत्ती व समृद्धीचा वर्षाव होतो. त्यामुळे जर फुलपाखरू तुमच्या घरात दिसले तर समजा की तुमचे वाईट दिवस संपत असून शुभ काळ सुरू होणार आहे. विंचू. विंच घरात दिसणे. विंचू घरात दिसणे हे दारिद्र्याचे व संकटाचे लक्षण मानले जाते. मात्र जर दोन विंचू एकमेकांच्या मागे पुढे घराच्या दिशेने येताना दिसले तर ते एक अत्यंत शुभ संकेत असतो. असे मानले जाते की अशा प्रसंगी लक्ष्मी माता त्या घरात प्रवेश करत असते. म्हणूनच विंचू हा सामान्यतः अशुभ असला तरी विशेष परिस्थितीत तो शुभतेचाही संकेत असतो. पाल. अनेक लोक घरात पाल दिसल्यावर तिला मारतात, पण शास्त्रानुसार पाल मारणे पाप मानले जाते. सामान्यतः एखादी पाल घरात दिसली तर त्याचा विशेष अर्थ नसतो. मात्र जर पाली झुंडीने एकत्र दिसल्या तर हा लक्ष्मी मातेच्या आगमनाचा अत्यंत शुभ संकेत मानला जातो. विष्णू पुराणानुसार जर तुम्ही पूजा करत असताना तुमच्या जवळ किंवा भोवती पाल दिसली तर याचा अर्थ तुमचे भाग्य लवकरच उजळणार आहे. हे लक्ष्मी मातेच्या आगमनाचे संकेत मानले जाते. जर दोन पाल एकत्र दिसल्या आणि त्याची शेवटी कापलेली असेल तर समजा तुमचे नशीब फार लवकरच फळणार आहे. कासव.
भोवरा. जर ज्या घरात भोवरा येतो त्या घरात भाग्याचे उदय होते. त्या घरातील व्यक्तींच्या जीवनातील सर्व चिंता, अडचणी आणि त्रास दूर होतात. जर भोवरा तुमच्या घरात आला असेल तर समजून घ्या की तुमचं नशीब लवकरच उजळणार आहे. कासव. जर कासव तुमच्या घरात आले तर समजा स्वतः भगवान विष्णूंचे चरण तुमच्या घरात आले आहे. कारण कासव केवळ नशीबवान लोकांच्या घरातच येतो. जर जंगलात राहणारा कासव तुमच्या घरात आला तर समजून घ्या की लवकरच भगवान श्री हरी विष्णू तुमच्या घरात येणार आहेत. अशा घरात विष्णूंची कृपा इतकी असते की लक्ष्मी माता स्वतः त्यांच्याबरोबर चालत येते. कासव ज्या घरात येतो त्या घरात भगवान नारायण आणि माता लक्ष्मी बिनविनंती येतात. त्यामुळे कासवाचे घरात येणे हे अत्यंत शुभ लक्षण आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली.